नमस्कार मित्रांनो, तर KALAVATI MOTORS YouTube channel संगमनेरमध्ये तुमचं आज हार्दिक स्वागत आहे. तर आज तुमच्यासाठी मी जी गाडी घेऊन आलेलो आहे तर ती मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी वॅगनर दोन हजार एकोणावीस एंडिंगचं मॉडेल आहे मित्रांनो. न्यू लुकमध्ये गाडी मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही व्हाईट कलरमध्ये. तर या गाडीची आज तुम्हाला मी संपूर्ण डिटेल देणार आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवता येईल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक पण करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट पण करा. तर पाहू शकताय मित्रांनो, एम एच बारा आर वाय सत्त्याण्णव दहा नंबरची गाडी मित्रांनो. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी pure petrol plus company fitted C N जीमध्ये. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही मित्रांनो. सर्व साईड तुम्ही चेक करू शकताय, कुठेही गाडीला स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, एकदम शोरूम कंडिशनमध्ये न्यू लुकमध्ये गाडी मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे company fitted C N G गाडीला मित्रांनो. गाडीचे जे टायर आहे तर ते सर्व टायर पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत चांगले आहे मित्रांनो. पाहू शकता एकदम अशी गुड कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचा जो इन्शुरन्स आहे तर तो इन्शुरन्स पण फुल चालू आहे मित्रांनो, पाहू शकताय. गाडीचे इंटेरियर पण तुम्हाला दाखवतो, पाहू शकताय असे शोरूम कंडिशनमध्ये गाडीचं इंटेरियर आहे. कुठेही गाडीला एकही रुपये खर्च करायचा नाही, कुशनमध्ये पण करायचा नाही. गाडीला ज्या फॅसिलिटी आहे त्याच्यामध्ये गाडीला A C, power steering, power window, music system पण अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी मॅन्युअलमध्ये मित्रांनो, पाहू शकताय. फ्रंट पॉवर विंडो आहे मित्रांनो. बॅक साईडला आपल्याला हातानेच वर घ्यायचं आहे, पाहू शकताय गाडी अशी कंडिशनमध्ये गाडी मित्रांनो. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही कुशनला तुम्हाला खर्च करायचा नाही मित्रांनो. एकदम शोरूम कंडिशनमध्ये सीट कवर आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही गाडी साठ हजार किलोमीटर शोरूम हिस्ट्रीला चाललेली आहे मित्रांनो, पाहू शकताय. बॅक साईड पण तुम्ही पाहू शकताय, company fitted C N G मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही. गाडीला कुठेही बॅक साईडला पण टच वगैरे झालेलं नाही, डेंटिंग पेंटिंग पण करण्याची गरज नाही. गाडीचा जो इंटेरियर लुक आहे तुम्ही पाहू शकताय, एकदम मस्त असा लुक आहे मित्रांनो.
पाहू शकताय तुम्ही, गाडीला कुठेही खर्च करण्याची गरज नाही मित्रांनो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे मित्रांनो, तर ती ऑफर म्हणजे पाच लाख दहा हजार रुपये ऑफर लावलेली आहे. निगोशिएबल आहे, कमीत कमी प्रमाणात आपण करून देणार. त्यामध्ये गाडीवर जे लोन होणार आहे मित्रांनो, तर ते चार ते सव्वा चार लाखापर्यंत गाडीवर लोन पण करून देणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये कमी करून देणार आहे मित्रांनो. सर्व लोनच्या फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये फायनान्सच्या पण सुविधा अवेलेबल आहे. गाडीचं तुम्ही इंजिन पाहू शकताय, गाडीचे ॲप्रॉन तुम्ही पाहू शकताय, कुठेही गाडीला ॲप्रॉनला धक्का वगैरे लागलेला नाही. गाडीचं इंजिन पण पाहू शकताय, कुठेही गाडीला लिकेज वगैरे नाही ऑइल. गाडीची जी बॅटरी आहे तर ती बॅटरी पण तुम्ही पाहू शकताय. एक साईड कंपनीची बॅटरी दिलेली आहे. सेकंड साईडचा जो ॲप्रॉन आहे तो पण तुम्ही चेक करू शकताय, कुठेही ॲप्रॉनला धक्का वगैरे लागलेला नाही आहे. शोरूम मेंटेन आहे गाडी मित्रांनो, पाहू शकताय. जो कोणी इंटरेस्टेड असेल तर तो मला डायरेक्ट कॉलही करू शकतो. माझा नंबर आहे ब्याण्णव पंचवीस त्र्याहत्तर पन्नास झिरो पाच. कलावती मोटर संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. धन्यवाद. जय श्रीराम.